रामराम मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत. आणि आज आपण बनवणार आहोत रव्याची इडली. त्यासाठी रात्रभर दोन मोठ्या वाट्या रात्रभर भिजत घालायचं बरं का. आणि भिजवल्यानंतर बघा पूर्वस्थितीत ते असं दिसेल आणि फुगल्यानंतर थोडीशी त्याची क्वांटिटी वाढलेली दिसेल. हे बघा अशी. आणि त्यानंतर त्या पिठाला चांगलं परतून घ्या, हलवून घ्या आणि त्याच्यामध्ये एक इनोची पुडी टाका आणि चवीनुसार मीठ टाका. आणि हे बघा, हे असे पैकी सगळं मिक्स झालं पाहिजे. मिक्स झाल्यावर आपल्या पात्रामध्ये हे व्यवस्थित टाकून घ्या. हां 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 त्याच्या आधी तेल लावायचं बरं का, कारण ते पात्राला चिपटू नये त्यासाठी. हे पीठ अशा रीतीने ठेवलं की आपण इडलीच्या भांड्यामध्ये ही पात्र व्यवस्थित ओळीनं ठेवायची आणि हार्डली दहा ते पंधरा मिनिटात बघा तुमची इडली तयार होईल आणि तीही मऊ लुसलुसीत आणि झक्कास. ही बघा एकदम जाडी सुटलेली आहे आणि किती सुंदर दिसते, स्पॉन्जी आहे, सॉफ्टनेस आहे. आणि आता आपण बनवणार आहोत सांबर, घरगुती सांबर. त्याच्यासाठी आपल्याला कांदा बारीक चिरायचा आहे, मसूर डाळ घ्यायची आहे, कोथिंबीर, टोमॅटो आणि कढीपत्ता. आता हे बघा, आपण कुकरमध्ये मस्तपैकी तेल गरम करायचं. बटाट्याची फोड करायला पण विसरायची नाही बरं का, त्यामुळे कालवण मिळून येतं. पहिल्यांदा तेल तापल्यावर जिरे मोहरीची फोडणी द्यायची आणि त्यामध्ये लगेच कांदा भाजायचा. कांदा चांगला भाजला पाहिजे बरं का, गुलाबी गुलाबी भाजला पाहिजे. गुलाबी भाजला की लगेच टोमॅटो पण टाकायचा आणि कढीपत्ता पण टाकायचा आणि चांगला परतून घ्यायचा आणि कुकर लावायचा. ती डाळ फोडणीला द्यायची कुकरमध्ये. हे बघा, तुम्हाला अशा प्रकारे मसूर डाळीपासून बनवलेलं सांबर बघायला भेटेल आणि रव्याची इडली. अशा प्रकारे मस्त आजचा बेत जमलाय. आम्ही खाल्लंय, तुम्ही पण खावा.